ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राज्याचे प्रधान सचिव विकास खारगे यांची आयजीएम रुग्णालयास भेट, उपलब्ध सोयी सुविधा, आवश्यक बाबींचा घेतला आढावा. आयजीएम रुग्णालय सुसज्ज करण्यासाठी शासनामार्फत विविध प्रयत्न केले जात आहेत. त्या दृष्टीने येथील उपलब्ध सुविधा आणि आवश्यक बाबी यांची पाहणी करण्यासाठी राज्याचे प्रधान सचिव विकास खारगे यांनी आयजीएम रुग्णालयास भेट दिली.
सुधा पंडित कुलकर्णी यांच्यातर्फे दिलेल्या बेबी वॉर्मर व फोटोथेरपी मशीनचं उद्घाटन सचिव खारगे यांनी केलं. कोल्हापूर मंडळाचे उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षदा वेदक, आयजीएम रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर एम जमादार उपस्थित होते. हातकणंगले शिरूर तालुक्यासह कर्नाटक सीमाभागातील नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले आयजीएम रुग्णालय शासनाकडे हस्तांतरित केल्यापासून सोयी सुविधा उपलब्ध होत आहेत. त्यामुळे खाजगी रुग्णालयामधून सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला लागणारी कात्री कमी झाल्याने आयजीएम हे आधारवड ठरत आहे. रुग्णालयात नव्याने झालेल्या सुधारणा व उपलब्ध उपकरणाची पाहणी करण्यासाठी खारगे यांनी भेट दिली. रुग्णालयातील सुरू असणाऱ्या सोयी सुविधांचा आढावा घेत कर्मचाऱ्यांच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. आयजीएम रुग्णालयास मल्टी स्पेशालिटी रुग्णालय बनवण्यास आवश्यक मदत करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी असीम कुलकर्णी, निवासी वैद्यकीय अधिकारी doctor Amit Sohani, doctor Dilip Wadkar, doctor Sandeep Mirajkar, doctor Mansi Kadam आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.